नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. त्याआधी सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आजचा हा व्हिडिओ शेतकरी मित्रांसाठी फार महत्त्वपूर्ण होणार आहे. शेतकऱ्यांसाठी आता बोरवेल योजना महाराष्ट्र देणार आहे ऐंशी टक्के अनुदान. तर मित्रांनो, त्यामध्ये अर्ज प्रक्रिया कशी करायची, पात्रता काय राहणार आहे आणि आपल्याला कोणकोणती कागदपत्रे सादर करायची आहे, ही सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तसेच यामध्ये ऑनलाईन अर्ज प्रक्रिया जी आहे त्याची साईट मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे आणि याचा तुम्ही जी आरसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्सच्या साईटमधून घेऊ शकता. तर चला मित्रांनो, बघूया बोरवेल योजना महाराष्ट्र. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून अशा प्रकारच्या सर्व नवीन अपडेट्स सर्वांपर्यंत पोहोचतील आणि याचा फायदासुद्धा सर्वांना घेता येईल. तर चला कोणताही विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करूया. बोरवेल योजना, शेतामध्ये बोरवेल पाडण्यासाठी शेतकऱ्यांना शासन करत आहे वीस हजार रुपयांची मदत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे, कारण राज्य शासनाने नवीन नियमानुसार शेतकऱ्यांना शेतात विहीर व बोरवेल पाडण्यासाठी शेतकऱ्याला शासन अनुदान देणार आहे. या योजनेच्या अंतर्गत शेतकरी पात्र ठरतील त्यांना बोरवेल घेण्यासाठी वीस हजार रुपयापर्यंत अनुदान शासन देणार असून लवकरच या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना लाभ देण्यात येणार आहे. राज्य सरकार व केंद्र सरकार शेतकऱ्यांसाठी शेत समृद्ध करण्याच्या हेतूने नवीन योजना राबवत असतात, जेणेकरून शेतकऱ्यांना उत्पन्न वाढवून प्रगती करण्यासाठी मदत मिळावी. त्या अनुषंगाने शेतामध्ये बोरवेल पाण्यासाठी व शेताला पुरेसे पाणी मिळण्यासाठी शेतकऱ्याला मदत म्हणून बोरवेल काढण्यासाठी सरकार अनुदान देत आहे. तर काय आहे बोरवेल योजना महाराष्ट्र? महाराष्ट्र राज्यातील ज्या शेतकऱ्यांकडे विहीर नाही किंवा शेतीला पाणी देण्यासाठी पाण्याचा ठोस असा स्रोत नाही, अशा शेतकऱ्यांसाठी बोरवेल योजना ही अत्यंत फायदेशीर अशी योजना आहे. या योजनेद्वारे शेतामध्ये बोर घेण्यासाठी शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून ऐंशी टक्के अनुदान मिळते. त्यामुळे खूप कमीच खर्चामध्ये शेतकऱ्यांना शेतीसाठी पाण्याची सोय होऊ शकते. या योजनेच्या म्हणजेच बोरवेल योजना महाराष्ट्राचा लाभ घेण्यासाठी इतर कुठे जाण्याची गरज नाही. तुम्ही घरबसल्या तुमच्या मोबाईलवरून या योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया चालू झालेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन आपल्याला शेतकरी नोंदणी करावी लागणार आहे व त्यानंतर आपल्याला अर्ज करता येईल. वीस गुंठे ते सहा हेक्टर जमीन असणारे सर्व लहान व मध्यम वर्गातील शेतकरी बोरवेलसाठी अर्ज करू शकता. महाराष्ट्र शासनाकडून बोरवेलसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवलेले जात आहे. शेतकऱ्यांनी महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन शेतकरी नोंदणी करावी, त्यानंतर बोरवेलसाठी अर्ज करता येईल. शासनाकडून बोरवेलसाठी अर्ज मागवलेले जातात व परंतु त्यानंतर लॉटरी सिस्टीमद्वारे अर्जदार शेतकऱ्यांमधून पात्र शेतकऱ्यांची निवड केली जाते. निवड झालेल्या सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या राज्य शासनाकडून बोरवेलसाठी ऐंशी टक्के अनुदान दिले जाते. आपल्याला जर बोरवेल योजना महाराष्ट्रचा लाभ घ्यायचा असेल तर लगेच खालील दिलेल्या लिंकवर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करा. मित्रांनो, ही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला राहणार आहे. बोरवेल योजनेसाठी कोणकोणत्या पात्रता आहे आपण आता जाणून घेऊया. बोरवेल योजना ही राज्य शासनाकडून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी शेताला पाण्याची उपलब्धता करून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी योजना आहे. या शेतकऱ्यांकडे पाण्याचे स्रोत उपलब्ध नाहीत किंवा विहीर नाही अशा सर्व शेतकऱ्यांसाठी बोरवेल ही योजना फायदेशीर आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता खालीलप्रमाणे आहेत. त्यामध्ये नंबर एकला वीस गुंठे ते सहा हेक्टर जमीन असलेले शेतकरी या योजनेअंतर्गत अर्ज करण्यास पात्र असतील. नंबर दोनमध्ये लहान आणि मध्यम वर्गातील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. आणि नंबर तीनमध्ये या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांकडे स्वतःची विहीर असू नये. ज्या शेतकऱ्यांकडे विहीर आहे अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, पुढे बघूया यासाठी कोणकोणती कागदपत्रे आपल्याला आवश्यक लागणार आहे. बोरवेल योजना महाराष्ट्र या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांकडे खालील कागदपत्रे असणे आवश्यक आहे. त्यामध्ये मित्रांनो, नंबर एकला शेतकऱ्याच्या जमिनीचे सातबारा व आठ अ उतारे, नंबर दोनला वार्षिक उत्पन्न दाखला, नंबर तीनला विहीर नसल्याचे प्रमाणपत्र, नंबर चारला भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणेकडील पाण्याची उपलब्धता असल्याचा दाखला, नंबर पाचला गट विकास अधिकाऱ्याचे शिफारसपत्र व बोरवेल घ्यायच्या जागेचा फोटो, नंबर सहाला कृषी अधिकाऱ्याचे शिफारसपत्र, नंबर सातला शेतकरी अपंग असल्याचं अपंगत्वाचा दाखला, नंबर आठला अनुसूचित जाती जमातीसाठी जातीचे प्रमाणपत्र. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही कागदपत्रे आपल्याला बोरवेलसाठी म्हणजेच या योजनेसाठी आपल्याला लागणार आहेत. कृषी बोरवेल अनुदानासाठी अर्ज कसा करावा? अधिनियमानुसार नवीन विहीर बुडविण्यासाठी अर्ज सादर करण्यासाठी मंडळ स्तरावर ही परवानगी घेणे आवश्यक आहे. कृषी उद्देशांसाठी बोरवेल खोदण्याची परवानगी मिळण्याच्या पायऱ्या खालीलप्रमाणे दिलेल्या आहे. त्यामध्ये नंबर एकला अर्जासाठी तुम्ही मंडळ महसूल अधिकाऱ्याला रुपये शंभर भरावे.
शेतकऱ्याने भूजल प्रणाली सर्वेक्षण शुल्कासाठी जिल्हा उपसंचालक भूजल विभाग यांच्या नावे रुपये एक हजार रुपयाचा डिमांड ड्राफ्ट फॉर्म दोन हा सादर करणे आवश्यक आहे. त्यामध्ये नंबर दोनला मंडळ महसूल अधिकारी शेतकऱ्याच्या अर्ज प्राप्त झाल्यानंतर नवीन विहिरीसाठी प्रस्तावित जागेवरील पिण्याच्या पाण्याच्या आधीच अस्तित्वात असलेल्या बोरवेलपासून दोनशे पन्नास मीटरच्या निकषांची पडताळणी करतील. नंबर तीनला एम आर ओचा निर्णय हा पुढच्या टप्प्यात असेल. अंतराच्या निकषांवर तो समाधी असल्यास वीज व्यवहार्यतेसाठी ट्रान्सकोची मंजुरी जाईल. त्यामध्ये नंबर चारला अंतराच्या निकषांबाबत ट्रान्सको आणि एम आर ओकडून मंजुरी प्रमाणपत्र मिळाल्यानंतर अर्ज संबंधित जिल्हा उपसंचालक भूजल विभाग यांच्याकडे पाठवला जाईल, जे भूजल उपलब्धतेची पुढील तपासणी करतील. नंबर पाचला त्यांना भूजल उपलब्धता आढळल्यास ते फॉर्म नंबर तीनमध्ये परवानगीसाठी मंजुरीसाठी एम आर ओकडे व्यवहार्यता अहवाल सादर करणार आहेत. यामध्ये नंबर सहाला विहीर फक्त एकशे वीस मीटर खोलीपर्यंत खोदण्याची परवानगी असणार आहे. नंबर सातला एम आर ओ एस हे सुनिश्चित करतील की जमिनीवर नोंदणीकृत नवीन विहीर खोदण्याच्या उद्देशाने रिंग कार्यक्षेत्र कार्य करत आहे आणि पुढील काम पाणी विभाग यांच्याकडे पाठविल्या जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही बोरवेल योजना महाराष्ट्राची आहे, ज्यामध्ये आपल्याला ऐंशी टक्के अनुदान मिळणार आहे. यामध्ये आपण आताच अर्ज प्रक्रिया, पात्रता आणि कागदपत्रे काय काय आपल्याला लागणार आहे हे सर्व काही बघितलेलं आहे. तर मित्रांनो, ज्यांच्या ज्यांच्या शेतामध्ये बोरवेल नसेल किंवा विहीर नसेल ते या योजनेचा फायदा घेऊ शकता, की जेणेकरून उन्हाळ्यामध्येही आपलं पीक टवटवीतप्रमाणे राहायला पाहिजे आणि जर पीक चांगले राहिले तर याचा फायदा शेतकऱ्यांनाच सुद्धा होतो. तसेच जर आपल्याला शासनाकडून ऐंशी टक्के अनुदान मिळत असेल मित्रांनो, तर आपल्याला फक्त थोडाफार वरचा खर्च लावण्याची गरज आहे, की जेणे आपल्या शेतामध्ये एक विहीर किंवा एक बोरवेल कायमस्वरूपी होणार आहे. याचा अर्थ असाच आहे की आपल्याला वेळोवेळी पावसाची वाट पाहायचं काम आता राहणार नाही. तर चला मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये अशा प्रकारची ही बोरवेल संबंधित माहिती होती आणि याचबरोबर यामध्ये अर्जाची लिंक आणि याचा याबद्दलचा जो जी आर आहे त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तो सर्वांनी काळजीपूर्वक आधी वाचून घ्यायचा आहे, नंतरच आपण अर्ज करायचा आहे. सर्व गोष्टी तपासल्यानंतरच अर्जाला प्राधान्य द्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून अशा प्रकारच्या योजना आपल्यापर्यंत पोहोचण्यास मी सक्षम प्रकारे राहील. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.